आपण पाहतोय जुन्नर बाजार समितीच्या संचालक मंडळाची, या बाजार समितीच्या इतिहासामध्ये प्रथम पोलिसांचा बंदोबस्त ठेवून मासिक सभा पार पडते.
जुन्नर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये एक प्रकारचा असंतोष आहे की बाजार समितीने ज्या काय पणन संचालकाकडून बाराची परवानगी घेऊन खरेदी खत केले वारंवारीचं, ते बरोबर नाही. आज तालुक्यामध्ये कुठे एवढा भाव शेतीला नाही आणि म्हणून खरं तर यासाठी सगळे शेतकरी इथं गोळा झालेत आणि तो ठराव त्यांनी घेऊ नये, त्यांनी त्या ठरावापासून मागे यावं म्हणून शेतकरी त्यासाठी इथं उपस्थित आहेत. आणि ते शेतकरी आणि बाजार समितीचे संचालक यांच्यामध्ये काय होऊ नये म्हणून खरं तर पोलीस प्रशासन स्वतःहून हजर आहे. त्यांना कुठून समजलं असेल इथं शेतकरी येण्याची शक्यता आहे.
बाजार समितीने पत्र पण दिलं असेल ना?
बाजार समितीने पत्र दिलं नाही असं पोलीस प्रशासन म्हणतंय, पण ते त्यांच्या दृष्टीने बरोबर आहे. ते कायदा सुव्यवस्था पाळायचं काम त्यांचं आहे म्हणून ते करतायत, ते त्यांच्या दृष्टीने बरोबर आहे. परंतु हा जो काय बाजार समितीने ठराव केला आणि जे खरेदी खत केले ते रद्द व्हावं अशी सगळ्या शेतकऱ्यांची भावना आहे आणि त्यासाठी खरं तर हे सर्वजण इथं थांबले.
आता काल तुम्ही आक्रोश मोर्चा काढला, इथून बाजार समितीच्या मुख्य कार्यालयाच्या गेटला कुलूप लावलं. आज त्यांची मासिक सभा आहे, 9 नंबरचा विषय त्यांनी ठेवलेला आहे, कार्योत्तर मंजुरी घेणं. जर समजा संचालक मंडळाने किंवा विद्यमान सभापतीने ते ऐकलं नाही तर कायदेशीर मार्गाचा अवलंब होऊ शकतो.
कायदेशीर मार्गाने आपल्याला जायचंच आहे. त्यांनी ज्या कागदपत्राच्या आधारे 12 एकची परवानगी पणन संचालक साहेबांकडून मिळवली त्या फाईलचे सगळी कागदपत्र आपल्याला खरं तर त्यांनी 10 दिवस झाले अजून पण पुण्यात मिळाली नाही. ती मिळाल्यानंतर आपण रितसर पणन मंत्र्याकडे त्या संदर्भात अपील दाखल करणार आहोत. सन्माननीय आमदार शरददादा सोनवणे असतील, आशाताई बुचके असतील, अतुल शेठ असतील यांच्या माध्यमातून आपण पणन मंत्र्याकडे त्या केस संदर्भात सगळं मांडणार आहोत आणि त्या 12 एकच्या परवानगीला स्थगिती मिळवायची आहे. त्या स्थगितीनंतर पुढं काय कारवाई करायची ती कारवाई सगळे शेतकरी विचार करून त्याबाबत निर्णय घेतील.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.